संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस तहसील येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात. पलूस तहसील कार्यालयात महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 65वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज वंदन व संचलनाचा मुख्य शासकीय समारंभ संपन्न झाला. पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस स्टाफ व ACS college पलूसच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध ध्वज संचलन केलं. यावेळी पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समूह स्वरात महाराष्ट्र गीत सादर केले. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे, नायब तहसीलदार आसमा मुजावर, नायब तहसीलदार कामिनी नगरे, गटविकास अधिकारी अरविंद माने, पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह सर्व प्रशासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे यांनी सर्व उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
प्लाटून बाजू.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी.